2024 आंतरराष्ट्रीय योग दिवस.
मित्रांनो, आज 21 जून आहे, आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. आंतरराष्ट्रीय योग दिवस जो आहे हा संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहानं साजरा होतो. आज आपल्या विद्यालयामध्ये हा योग दिवस साजरा करण्यात आला आणि या योग दिवसाच्या निमित्तानं योगायोगानं आपल्या शाळेच्या दोन माजी विद्यार्थिनी देखील या योग दिनाला प्रात्यक्षिक सादर करण्यासाठी उपस्थित आहेत. पहिल्यांदा मी ओळख करून देतो, ही आहे आर्या शिर्के. आर्या शिर्के पाचवीपर्यंत इथं होती, सहावीला नवोदयला गेली, त्याच्यानंतर पुन्हा पुढचं शिक्षण तिथंच पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर तिनं JEE परीक्षा दिली आणि IIT वाराणसीला आत्ता ती शिकतीये. फर्स्ट इयर कंप्लीट झालं, सेकंड इयरला, त्यासाठी पहिल्यांदा तिसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. दुसरी माझी विद्यार्थिनी जी आहे ती नंदकुमार निकम यांची कन्या, सांगवी गावची वैदेही निकम. वैदेही निकम खूप शांत मुलगी होती, दहावी अ ला होती, पण आता ती सायकॉलॉजीमध्ये पुढचं शिक्षण घेतीये शिवाजी कॉलेजला आणि चांगलं शिक्षण घेते. हे नंतर आपल्याला तिच्या बोलण्यावरून समजेल. तिचं पण स्वागत आपण करूया. तर वैदेही आणि आर्या, तुम्ही 21 जून आज आंतरराष्ट्रीय योग दिवस याच्या निमित्ताने शाळेत आला, बरोबर आहे ना? आणि इथं आल्यानंतर तुझा सत्कार करण्याची संधी आम्हाला मिळाली, मुलांना पण माहिती झालं की तू IITला आहे आता. काय भावना आहे तुझ्या?
म्हणजे पहिले तर असं तुमच्या सर्वांसारखीच मी पण अशी खाली बसायचे, तिथं सगळे बसले होते योगा करायला तिथं. जेव्हा असा सत्कार होतो आपल्या शिक्षकांतर्फे आपला, तेव्हा असं मन एकदम भरून येतं. म्हणजे त्या भावना व्यक्त करण्या शब्दात व्यक्त करता येत नाही त्या भावना, की म्हणजे ज्या गुरूंनी आपल्याला शिकवलं, ज्या गुरूंकडून आपल्याला ज्ञान मिळालं, त्या गुरूंच्या हस्ते आज आपला सत्कार होतोय आणि त्यांनी दिलेल्या शिक्षणामुळं, म्हणजे त्यांनी दिलेल्या ज्ञानामुळं आपण त्या अभ्यासात सातत्य ठेवलं आणि आपण कुठेतरी सक्सेस झालो याचा अभिमान देखील त्यांना पण वाटतो आणि स्वतःला पण छान वाटतं की आपल्या गुरूंचं आपण ज्ञान जे दिलंय ते वाया जाऊन नाही दिलं, ते आपण ऐकलं.
याचा अभिमान देखील वाटतो. वैदेही, तुझ्या काय भावना आहेत?
पहिल्यांदा तर शाळेत आल्यावरती प्रार्थना वगैरे असं ते दिवस आठवले जुनं, की आम्ही काय करायचो, आम्ही सुद्धा असंच बेंचवर बसायचो. 10वीचा वर्ग आमचा तिकडे 21 नंबरचा वर्ग. म्हणजे सगळे ते जुने दिवस आठवले आणि खरंच शाळा खूप छान आहे आपली आणि शाळेतले दिवस जगून घ्या, परत काही नाही आहे. बाहेर गेल्यावर तुम्हाला वाटत असेल आत्ता की हां कॉलेजला गेल्यावर आम्ही असं करणार तसं करणार, पण हा सगळा आहे. शाळेतच आपण जे एन्जॉय करतो ना, ते आपल्याला लाईफ टाईम राहतं. कॉलेजमध्ये एवढं एन्जॉय होत नाही. फक्त किती आपल्याला बंधनं असतात आणि बंधनं असं वाटतं की नको कशाला, सर एवढं बोलतात वगैरे वगैरे. पण हेच खूप चांगलं आहे माहिती आहे का. बाहेर गेल्यावर आम्हाला कळतं, आम्ही हॉस्टेलला राहतोय, बाहेर राहतोय, मॅडम बोलतात वगैरे. आत्ता तुम्हाला बोलत असतील, राग येत असेल, जिरंगे मॅडम बोलतात, टिकली लावत नाही, काय करत नाही. पण हे बाहेर गेल्यानंतर कळतं आपली संस्कृती किती महत्त्वाची आहे. आपल्याला शाळेत शिकवतात ना, ते खूप गरजेचं आहे आणि ते आपण आचरणात आणलं पाहिजे.
आर्या आणि वैदेही, तुमचं शिक्षण तुम्ही पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर एक टप्पा असतो आपल्या शिक्षणातला, आपल्या आयुष्यातला एक टप्पा की जिथं पालकांना असं वाटतं की आपल्याला चांगल्या ठिकाणी ॲडमिशन भेटलं पाहिजे. तर तसं तू जेई परीक्षा क्रॅक केली आणि तू IITला प्रवेश मिळाला. IITला प्रवेश मिळणं ही काही सहज शक्य होणारी गोष्ट नाही आहे. यासाठी तू स्ट्रगल काय केलं आणि या मुलांना तू काय सांगशील?
10वी मध्ये मला पण असे जास्त पर्सेंटेज नव्हते, 94% होते. आणि त्यानंतर मी JEEसाठी ॲडमिशन म्हणजे क्लाससाठी घेतलं ॲडमिशन. तेव्हा लॉकडाऊन होतं, कोरोना होता.
मोठ्याने बोल.
मग घरीच अभ्यास करायला लागायचा. अभ्यास करणं म्हणजे काय असतं, आपल्याला वाटतं 10-10 तास फक्त घोकंपट्टी करा, हे करा, ते करा, एवढंच करणं, असं नसतं. अभ्यास पहिल्या दिवशी तुम्ही ज्या उत्साहानं अभ्यास सुरू केलाय करायला, त्याच उत्साहानं शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे परीक्षेच्या दिवसापर्यंत अभ्यास करणं ना, ह्या ह्या एवढा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला काहीतरी अचीव्ह होतं. नाहीतर तुम्ही 1 महिना अभ्यास करता, परत म्हणाल समजत नाहीये, सोडून देता, अशी गोष्ट नाहीये. आज ही भारतातली डिफिकल्ट एक्झाम म्हणून ओळखली जाते JEE exam, NEET exam. आजकाल आत्ता म्हणजे यंदाच्या वर्षाचे त्याचे कट ऑफ खूप जास्त लागलेत. म्हणजे त्याचा विचारही तुम्ही गेल्या वर्षीपर्यंत लागले नाही तेवढे कट ऑफ लागलेत. म्हणजे प्रयत्न करणारी मुलं खूप आहेत. आपल्याला वाटतं आपण एवढ्या एवढ्या डबक्यात राहिल्यासारखं की ह्याच हुशार आहे, हेच हुशार आहे. नाही, ह्या भारतामध्ये खूप सारे विद्यार्थी हुशार आहेत आणि खूप सारे विद्यार्थी करतात अभ्यास. तुम्ही पण करू शकाल, पण त्यासाठी काय काय गोष्टींचा त्याग करावा लागतो. आता माझं पर्सनली मी सांगते तुम्हाला, 12वी पर्यंत माझं फेसबुक अकाउंट नव्हतं, इंस्टाग्राम अकाउंट नव्हतं, स्नॅपचॅट अकाउंट नव्हतं.
काय काय गोष्टींचा त्याग केला?
10वी पर्यंत मी फोन यूज केलेला नाहीये. मी नवोदयला होते, फोन अलाउड नव्हता. घरी आल्यानंतर
अरे अरे एक मिनिट, आत्ता जो जेईला भारतात पहिल्या नंबरचा मुलगा आलाय ना, तो असं म्हणतो की त्याचा क्लास 5 ते 6 तासांचा आणि त्याचा सेल्फ स्टडी 5 ते 6 तासांचा, याशिवाय फक्त मोबाईलचा आठवड्यातून काही वेळ फक्त तो वापर करायचा. तू देखील याच्या आधी इन्स्टा, स्नॅपचॅट, आता 5वी 6वीतली मुलं जरी विचारलं त्यांना तर त्यांचे अकाउंट्स आहेत.
हो.
तर या गोष्टी आपण काही टाळल्या पाहिजे. बोल.
टाळलं पाहिजे. त्या त्या गोष्टींमुळे खूप डिस्ट्रॅक्शन होतं, जे आपल्याला नाही व्हायला पाहिजे. आणि अभ्यास करायचा म्हटलं तर क्लासवाले जे टीचर्स आहेत ते आपल्याला 4 ते 5 तास शिकवणार, पण त्याच्यावरती आपण 6 तास, 7 तास अभ्यास केला पाहिजे. म्हणजे त्याच्यावरती आपण त्यांना विचारलं पाहिजे, सर माझा हा डाऊट आहे, मला हे समजत नाहीये, त्याच्यावरचे प्रश्न सोडवले पाहिजेत. हे सगळं तुम्ही तुम्ही जेवढे स्वतःचे एफर्ट द्याल ना, स्वतः प्रयत्न कराल ना, तेवढं जास्त तुम्हाला यश मिळणार आणि तेवढं जास्त आत्मविश्वास वाढणार. तुम्हाला कोण असं पुश करेल घोड्यासारखं तर ते नाही चालणार. तुम्हाला स्वतःहून काहीतरी करावं लागणार.
पालक आपल्यासाठी जे काही करायचे ते काही करतात, पण आपल्याकडं बाळांनो हार्डवर्क, डेडिकेशन, पेशन्स आणि कॉन्सन्ट्रेशन, HDPC या क्वालिटी ज्या आहेत या असणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
करतात. खूप गरजेचं आहे.
कष्ट केले पाहिजेत आपल्याला. कष्ट केल्यानंतर लगेच यश मिळेल असं पण काही नाही आहे. संयम पाहिजे, पेशन्स हवे आहेत आपल्याकडं. हे सगळं करत असताना डेडिकेशन असलं पाहिजे. मला हे करायचं आहे, आपले पालक आपल्यासाठी एवढं करत आहेत म्हटल्यानंतर मी त्यांच्यासाठी काय करू शकतो, ही भावना आपल्या मनात असली पाहिजे. आणि सगळ्याचं मूळ जे आहे ते आहे कॉन्सन्ट्रेशन. आपल्या मनाची एकाग्रता असेल तर आपण सर्व काही गोष्टी साध्य करू शकतो. कारण असं म्हणतात की concentration is the key of knowledge treasury. आपल्या मनाची एकाग्रता ही ज्ञानाच्या तिजोरीची चावी असते. तर एकाग्रता साध्य तिनं केली आणि त्याच्यामुळे तिला ते यश साध्य झालं. वैदेही, तू सायकोलॉजी शिकते, बरोबर? मनाची एकाग्रता यांच्या संदर्भात तू काय सांगशील मुलांना?
आता तुम्ही 10वीत आहे, काही काही लोकांना टेन्शन येतं. मला पेपर म्हणला ना, मी माझा ब्लॉक हाच असायचा, चाचणी वगैरे असते ना आपली, तेव्हा तो मागचा बेंच ठरलेला, माझा तिथेच नंबर यायचा. आणि पेपर सर घेऊन आले मला घाम फुटायचा. म्हणजे तुम्हाला आता ह्या वयात भरपूर टेन्शन येतं की पेपर हे ते वगैरे, पण याचं टेन्शन न घेता आपण आपला पूर्ण एकाग्रता करून अभ्यास केला, लक्षात ठेवलं की मग काय नाही, हे सहज आहे, सोपं आहे. आता आम्ही आहे ना, म्हणजे आता मला काहीच वाटत नाही, असं वाटतं की यार उगाच आम्हाला हसायला येतं की यार तेव्हा एवढं टेन्शन घेतलं. तर तुम्ही टेन्शन न घेता अभ्यास केला पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला योगा आणि मेडिटेशनचा खूप फायदा आहे.
हा, यस, हे महत्वाचं आहे. योगा, मेडिटेशन हे खूप खूप गरजेचं आहे. आपण किती वेळ अभ्यास करतो याच्यापेक्षा कसा अभ्यास करतो हे फार महत्वाचं आहे. आपला अभ्यास करताना मनाची एकाग्रता असेल तर आपल्याला जे काही वाचतोय, जो काही अभ्यास करतोय हा आपल्या चांगल्या लक्षात राहणार आहे, बरोबर आहे? आता एकंदरीत करिअरच्या संदर्भात तुझं करिअर किंवा या मुलांच्या संदर्भात काय सांगशील?
म्हणजे करिअर म्हणजे 10वी नंतर खूप सारे ऑप्शन्स असतात तुमच्याकडे, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि मग सायन्समध्ये JEE म्हणजे मी MS किंवा MBA, म्हणजे पुढं अजून शिक्षण घेण्याचा माझा उद्दिष्ट आहे.
मोठ्याने बोल. तू काय करणार आहेस पुढं? तू MS करणार आहेस? म्हणजे ती आता वाराणसीला ती IITला जी आहे ना, तर तिचा जी काही ब्रँच आहे ती आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे.
मेकॅनिकल.
मेकॅनिकल इंजिनिअरिंग झाल्यानंतर पुन्हा तिच्या समोर ऑप्शन आहे तो आहे MSचा, आणि त्याचप्रमाणे दुसरा ऑप्शन आहे तिच्याकडे MBAचा. MS करायचं झालं तर तिला परदेशात जावं लागेल. ठीक आहे, आणि चांगल्या पगाराची नोकरी आपल्याला त्याच्या माध्यमातून मिळू शकते. एवढं करिअर ब्राईट आहे असं. आणि आपला पाल्य हा या IITला असणं हे पालकांच्या दृष्टीनं फार मोठी सन्मानाची गोष्ट असते. तुझ्या करिअरच्या संदर्भात काय सांगशील?
आता आम्ही म्हणजे आता तुम्ही डिप्रेशन, एन्झायटी असे 350 मेंटल हेल्थचे डिसऑर्डर आहेत. तर त्यामध्ये मुलं वगैरे किंवा प्रत्येक वयोगटातली मुलं येतात. मग त्यांचं काउन्सिलिंग करायचं आणि त्यांना योग्य दिशा द्यायची. जर ते डिप्रेशनमध्ये असेल तर का?
पण टेन्शन असतं आपल्याला अभ्यासाचं, असते की नाही? असते की नसते बोला.
असते ना? हां.
मग ते त्यांना टेन्शन आले तर का आलंय, कशाची भीती आहे, म्हणजे जे आपलं सबकॉन्शियस माइंड असतं त्यामध्ये आपले बराच विचार चालू असतात. आता तुम्ही जरी माझ्याकडे बघताय तरी तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये विचार चालू आहेत की हा आता सर या गेल्या की मग सर काय घेतील, किंवा घरी जायचंय मग मग आईनं हे बनवलं असेल, मग हे करायचंय, मैत्रिणीकडे जायचंय, क्लासकडे जायचंय, असं तसं बरेच विचार चालू असतात आपल्या माइंडमध्ये. तर त्याचा आपण एक नाही एका प्रकारे खूप स्ट्रेस घेतो आणि आपलं एकाग्रता लागत नाही. मग ह्यामध्ये आम्ही थेरपी देतो, सेशन्स घेतो त्यांचे आणि त्यामध्ये पण भरपूर त्याचे पण फी वेगवेगळे असतात. जसे आपले जसे अनुभव असतील त्या अनुभव आणि आपले जसे डिग्री भेटतील आम्हाला, तर त्यावर मास्टर आणि डॉक्टरेट पण आहे.
म्हणजे एकंदरीत ती साधारणपणे मगाशी बोललो तिच्याशी, तर ती याच्यामध्ये मास्टर डिग्री घेणार आहे. त्याच्या पुढे तिला त्याच्यामध्ये रिसर्च करायचं आहे, तिला PhD मिळवायची आहे. डॉक्टर वैदेही निकम असं आम्हाला ऐकायला मिळो ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि आर्या आणि वैदेही एक शाळेसाठी एक चांगलं तुम्ही चांगलं काम कराल अशी खात्री वाटते. आपण इथं आला आणि मुलांना छान आपण मार्गदर्शन केलं याबद्दल तुमचे या मुलांच्या वतीनं मी आभार मानतो. धन्यवाद.